कारण आपण काल नेली, ती तिच्या बोटात आली नाही, पण एकदम छान होती. तिला पण आवडली होती आणि मला पण आवडली होती. पण आता काय करणार, त्याच्यामुळे ही आता बघू आता तिला आवडते का नाही. सगळ्याला फुलं लागलेत, हे बघा मस्त फुलं लागले. तसं आपला प्लॉट एकदम मस्त आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे.
मांडीवर बसते का? बस जा.
कोण आहे ग? आजी म्हण बरं तू. तर मित्रांनो, तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की आपण अंगठी आणलेली, पण ती काही आली नाही, त्याच्यामुळे एक्सचेंज केली. एक्सचेंज केली तर म्हणजे ती होती पण 2च ग्रॅमची, त्याच्यामुळं म्हटलं, आणि ती हातात आली नाही, त्याच्यामुळे म्हटलं थोडी मोठी पण आणू. त्याच्यामुळे हे बघा, ही थोडी मोठी आणली आहे. ती पण आवडली होती, पण नंतर मग आता ती एक्सचेंज करायची म्हटल्यावर तेच भेटली नाही आपल्याला, त्याच्यामुळे आपण ही आणली. आणि तिच्या बोटाचं माप आलं नाही, त्याच्यामुळे हे बघ, तिची जी घातलेली होती तिनं हातामध्ये ते आणलेली आपण आणि मापासाठी, कारण आपण काल नेली, ती तिच्या बोटात आली नाही, पण एकदम छान होती. तिला पण आवडली होती आणि मला पण आवडली होती. पण आता काय करणार, त्याच्यामुळे ही आता बघू आता तिला आवडते का नाही. तरी व्हिडिओ कॉलवर आपण दाखवली तिला, ती म्हणे योग चांगली आहे म्हणून. पण आता बघू आता घरी गेल्यानंतर जर आवडली तर चांगलंच आहे, नाही तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.
स्टार्ट.
आणि आपल्या चॅनलमध्ये तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलमध्ये तुम्ही जर नवीन असाल ना, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता आपले 4700 झाले, फक्त आता 300च राहिलेले 5000 होण्यासाठी. त्याच्यामुळं सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
मांडीवर बसते का? बस जा.
कोण आहे ग? आजी म्हण बरं तू.
नागिन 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 नागिन.
ओ आजी म्हण बरं तू बाळा. आप्या आप्या ए. मित्रांनो, रात्रीच्या आता 10 वाजून गेले, 10:30 वाजले, तरी हे बघा या पोरीचा झोपायचा अजून पण पत्ता नाहीये,
घे पदर घे बाई डोक्यावर. पदर घे, साडी नेस, साडी नेस,
कारण की ती 7 वाजेला झोपेतून उठली, त्याच्यामुळे आता 12 वाजेपर्यंत तर ताण नाहीये तिला.
घे पदर घे,
ती झोपत नाही आणि कोणाला झोपू देत नाही, बडबड बडबड करते. काय करते ग?
साडी नेसते मला.
साडी नेसतो तू? आप्या ए आप्या ए आप्या
इकडे मी साडी नेसून देते, इकडे.
दे मग आता हवे.
काय?
भैया.
काय बोलतीये तू?
ते घर नाही रे भैया. हा हा, भैया भैया घर नाही. हा. हा, नी घर, नी घर, नी भैया घर नी, नी रे भैया घर तुला. हा, जा घेऊन तुमच्या घरी.
नेऊ द्यायचं भैयाला घर.
नी नी भैया. बैस घरात, बैस घरात, बैस ए घरात, बैस घरात. नी भैया घर नी.
इकडे ये का.
धर धर रे भैया, भैया घर नी रे. घरात बैस, घरात बैस.
काय ग? पश कोणाची आहे? तुझी? कोणी आणली? पप्पाना आणली. वा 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 वा. कधी आणली? उद्या. <laughs> छान आहे का? छान छान आहे. किती बडबड करते तू? पैसे आहे त्याच्यात? दाखव किती पैसे. 5-10 रुपये. काय आणायचं त्याचं? काय आणायचं? काय आणायचं?
Lollipop.
Lollipop double happy happy panipuri. काय आणायचं? तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण आलोय वावरात आणि तुम्हाला सांगतोय काय, ते लग्नापासून माझं काही वावरात येणं नाही झालंय, कारण रोज प्रत्येक दिवशी काही ना काही नवीन काम लागत होतं आणि दुकानावर बी सकाळी जावं लागतं, त्याच्यामुळे इकडे यायला काय टाईमच पुरत नव्हता. आणि बघा आपलं हरभरं. तरी मित्रांनो एक 5-6 दिवस झालेत बघा थंडी पडत नाही आहे, त्याच्यामुळे हरभरा बी काही एवढं काही खास दिसत नाही आहे. तरी हे बघा सगळ्याला फुलं लागलेत, हे बघा मस्त फुलं लागले. तसं आपला प्लॉट एकदम मस्त आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण आता थंडी पडायला पाहिजे, कारण थंडी नाही पडली ना त्याच्यावर आळ्या पडणार आहे आणि डबल आपल्याला फवारणी करावंच लागणार आहे. कारण मागच्या फवारणीचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकला आहे, कारण एक 15 दिवस झालेत आपण फवारणी करून. जर नाही हे झाला, थंडी नाही पडली तर डबल एकदा फवारणी करावंच लागणार आहे. आणि एक 8-10 दिवस झाले शेतात आलो नाही, त्याच्यामुळं म्हटलं चला आज काही झालं तरी आपण एक 10-15 मिनटं जाऊन यावं. सानू मागं लागली होती, पण हे कारण हे वातावरण हे असं आहे, त्याच्यामुळे तिला पण सर्दी झालेली, त्याच्यामुळे आणलं नाही तिला. तर मागं लागली होती ती. आणि आम्हाला सगळ्याला शेतात यायचं आहे, पण आता काय आज संडे आहे, पण आज पण जालन्याला जाणं आहे, त्याच्यामुळे आज पण काय भेटलं नाही. ना आई गेलेली आहे जालन्याला, त्याच्यामुळे आई रात्री आली नाही. तर सकाळी सगळ्या फॅमिलीसोबत यायचं होतं, कारण आजीला पण आणायचं होतं, त्यांना पण चालता येत नाही, तर फोर व्हीलरमध्येच आणावं लागणार होतं.
पण आई नसल्यामुळं काय आता दिवसभर, कारण वापस जायच्या टायमाला पण प्रॉब्लेम होते त्यांना मला, कारण जालन्याला जायचं काम जर पडलं तर उशीर होतो मला यायला. त्याच्यामुळे आजी पण काही जास्त वेळ थांबू शकत नाही वावरामध्ये. ते बघा, थोडं कुठं तरी कुठं मोठं पतलं पण आहे, पण एकदम भारी वाटतंय. वातावरण पण एकदम आहे. आता ऊन पडायला लागले, थोडं आबाळ आलं तरच प्रॉब्लेम होतो हरभऱ्याला. हे बघा, एकदम मस्त मध्ये. आणि कालचं ते ॲनिव्हर्सरी आहे ते त्याच्यातच कालचा पण दिवस गेलाय, कारण तुम्हाला तर माहिती आहे ती रिंग आणली ती पण छोटी झाली. <laughs> आता काल चेंज करून आणली तर ती बरोबर आहे आणि तिला एकदम मस्त आवडलेली आहे. पण तिचं एक म्हणणं होतं, ती कालची छोटी जी आणली होती का तीच चांगली होती म्हणे, एकदम मस्त छोटी 2 ग्रॅमचीच होती, खूप भारी होती म्हणे, डबल जास्त खर्च कशाला केला. म्हटलं जाऊ द्या आता, कारण कसं आहे एकदा आवडलं ना तर काही विषय नसतो. कारण आता काय आहे, 1 ग्रॅम तर शिल्लक आणलं, पण एकदम मस्त तिला आवडली, त्याच्यामुळं म्हटलं ठीक आहे राहू द्या. आणि तुम्हाला सांगतोय काय, 4700 क्रॉस झाले आपले, एकदम आपल्याला मस्त सपोर्ट भेटला आहे आणि असाच सपोर्ट करत राहा आणि 5000 आपले लवकर कंप्लीट करा. आणि एकदम मस्त मस्त लोक कमेंट करताय, त्यांना व्हिडिओ आवडताय. तुम्हाला जर आवडला तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि काय बदल करायला पाहिजे, कारण आपण ह्या क्षेत्रात आता नवीन आहे. मी खूप दिवसापासून प्रयत्न करतोय चालू करायचे, पण तेच आपल्याला बोलता येत नाही आहे किंवा आपल्याला व्हिडिओसमोर कॅमेऱ्यासमोर कसं जायचं किंवा आपल्या फॅमिलीला कसं जायचं आहे. आता माझी बायको तुम्ही जर म्हणत असाल वैष्णवी, तिला एकदम लाज वाटते कॅमेऱ्यासमोर, कारण तिनं आतापर्यंत माझ्या कोणत्याच व्हिडिओमध्ये आलेली नाही आहे. कारण ती म्हणते की बाबा मला आवडतच नाही कॅमेऱ्यासमोर. पण आता कसं आहे, आता काळ बदलतोय, तिला म्हटलं चल थोडं थोडं आपण व्हिडिओ घेत जाऊ, त्याच्यामुळे ती जास्त व्हिडिओमध्ये येत नाही. खूप जणांच्या कमेंटमध्ये तिला बोलायला लावा किंवा तिला जास्त व्हिडिओमध्ये घ्या, पण तो प्रॉब्लेम आत्ता मी तुम्हाला सांगतोय की हा प्रॉब्लेम येतोय, त्याच्यामुळं आपण तिला जास्त व्हिडिओमध्ये घेत नाही. तिच्यापेक्षा आई जास्त येते व्हिडिओमध्ये, कारण आईला थोडंफार नॉर्मली आहे, तिला बोलता येतं, बोलती ती व्यवस्थित. हिला वाटतं की मला व्यवस्थित बोलता येईल का नाही येईल, त्याच्यामुळे थोडी लाजती आहे व्हिडिओमध्ये यायला. तर मित्रांनो थोडं ॲडजस्ट करून घ्या, काही दिवस, काही दिवसानंतर एकदम मस्त बोलायला लागेल. आणि चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी करा, कारण आता 300च राहिलेत. लवकर सबस्क्राईब करा आणि 5000 कंप्लीट करा. तोपर्यंत बाय बाय.